मित्रांनो, आता lagnanantarhoilachprem या मालिकेत आता एक मोठा ट्विस्ट येणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर आता आपण पाहतच आहोत की jivanandini यांचा सहा महिने डिवोर्स होणार आहे व काव्या पार्थचाही होणार आहे. तर आता एक जबरदस्त प्रोमो आलेला आहे. तर त्यात आता jivanandiniला म्हणत असतो की आपल्या दोघांना झोपायला बेडही हवाय आणि बाहेरही जाऊ शकत नाही. तर दुसरी काव्या जीवाला म्हणत असते की माणूस म्हणून एकमेकांचा आदर करतो, मग कोणा एका एकासाठी खाली का झोपायची शिक्षा?
कडे.
मग जीवा इकडे नंदिनीला म्हणत असतो की लाईफ पार्टनर होऊ शकत नाही, पण चांगले रूम पार्टनर्स तर होऊ शकतो, मंजूर? तेव्हा नंदिनी ही होकारार्थी मान हलवते आणि हात मिळवते. तर इकडे पार्थही काव्याला हात मिळवतो आणि म्हणतो मंजूर. तर आता आपल्याला या प्रोमोमध्ये सांगितलंय की मंजुरी ठरेल का नात्यांची नवी नांदी? तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.